हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आहे शुक्रवारचा दिवस आणि आज शुक्रवार आहे तरी पण शरूच्या बाबांना काही सुट्टी नाही आहे. म्हणजे सुट्टी आहे तशी, पण ते घरी नाही आहेत, त्यांचं कामच चालू आहे, त्यामुळे ते दिवसभर काही घरामध्ये नाही आहेत आणि कुठल्याही अलीकडच्या व्लॉगमध्ये तुम्हाला दिसलेले नाही आहेत. फक्त जे फिरायला गेलतो तिथल्या व्लॉगमध्ये तेवढे ते दिसले तुम्हाला. आणि आता मग आता सकाळी असं होतं की आठवड्यातनं दोन दिवस तरी सुट्टी असते, त्यावेळेस तरी कमीत कमी मुलांना बघण्यासाठी तरी असावेत घरी असं वाटतंच कुणाला पण, कुठल्याही बायकोला असंच वाटत असतं आणि तसंच मला पण वाटतंय. पण आता काय ऑप्शन नाही आहे. आणि शरू एवढा त्रास द्यायला लागलाय ना, आज सकाळपासून त्याचं फक्त रडण्याची घाई चालू आहे. आणि मला स्वयंपाक करायचा आहे, कुठलाही स्वयंपाक तो करून देत नाही आहे, काहीच नाही. पण म्हटलं आता त्याला काहीतरी खेळायला द्यायचं म्हटलं तर तो मी जिथं असेल तिथंच त्याला खेळायचं असतं. त्याच्यामुळे मग जे आपली भांडी घासलेली जी भांडी आहे ती सगळी त्याला मी खाली देते, जेणेकरून तो सतत त्याच्याबरोबर खेळत बसून माझी कामं उरकतात. एका बाजूला मी जरा कुकर लावून घेतला. आज मला मेथीची भाजी बनवायची, खूप दिवस झालं, चार पाच सहा दिवस होऊन गेले मेथीची जुडी आणलेली आहे, पण ते होतच नव्हती बनवायला, काही ना काही कारणामुळे राहायची. तर आज ती बनवते. आणि त्यासोबतच बनवलाय शरूसाठी डाळ आणि भात थोडा बनवलाय. आता डाळ मी कशी बनवते तर डाळ मी मसूर डाळ, मूग डाळ अशी सगळी मिक्स काही करते त्याच्यामध्ये. आणि मिक्स डाळींचं मी वरण बनवते शक्यतो, कारण आपल्या शरीरासाठी पण ते हेल्दी असतं, त्याच्यामुळे मी तसंच बनवते. तुरीची डाळ वगैरे जास्त करून वापरत नाही, वापरली तर अगदी थोडीशी चवीपुरती म्हणतात ना त्या पद्धतीनं थोडीशी तुरीची डाळ वगैरे वापरते. आणि आता डाळ तर शिजवले, पण डाळ हवी तशी शिजलेली नाही आहे माझी, कारण डाळ जर अगदी मऊ शिजली ना तरच बघा वरण छान घट्टसर असं होतं आणि एकजीव होतं. आणि असं फडफडीत वर वरण आम्हाला कुणाला सुद्धा आवडत नाही, अगदी मिळून आलेलं वरण खूप छान लागतं खायला, चवीला पण आवडतं. पण बघूयात आता शरूने करून दिलं तर परत पुढच्या गोष्टी कशा मार्गी लागतात ते बघायचे प्रयत्न करते. ब्लेंडर वगैरे आहे का बघते, आणलेला आहे पण आता तो शोधावा लागेल कुठे आहे काय बघावं लागेल जरा.
आता तो शरू तोपर्यंत खेळतोय तोपर्यंत म्हटलं चला आता भाजीची तयारी करून घ्यावी. तर मी आज रस्सा मेथीची भाजी करणार आहे आणि <coughs> इकडं मी हे बनवते, पण शरूचा तेवढाच गोंधळ चालू आहे. जरा माझी तब्येत बरोबर नाही आहे, त्याच्यामुळे आवाज पण थोडासा वेगळा येत असेल कदाचित, आणि जरा ॲडजस्ट करून घ्या, कारण दोन तीन दिवस त्याच्यासाठीच ब्लॉग येत नाही आहेत की आवाज व्यवस्थित नाही आहे, खोकला लागलेला आहे, त्याच्यामुळं सतत जास्त बोलायला गेलं ना की श्वास फुलतो, असं होतंच आपल्याला खोकला वगैरे लागल्यावर, तर तसंच होतंय. छान मेथीची जुडी आता जास्त होती जराशी मोठी, पण ती जास्त दिवस झाल्यामुळे थोडीशी खराब झाली आणि नासली वगैरे नाही, पण ती पिवळी पडलेली, त्याच्यामुळे मला तर ती काही घेऊशी वाटली नाही. तर आज चला आज तुम्हाला दाखवते मी रस्स्याची मी मेथीची भाजी कशी बनवते. प्रत्येकाची बनवण्याची पद्धत वेगळी असते, पण हे मी करत असताना शरूचा एवढा गोंधळ चाललेला की त्याचं असं म्हणणं असतं की फक्त तू किचनमध्ये उभी राहू नकोस, माझ्यासोबत चल बाहेर आणि माझ्यासोबतच खेळ, माझ्यासोबत फक्त बस, मला घे, असं सगळं त्याचं चाललं होतं. आणि बघा मुलांना असं सांभाळणं खरंच एकट्याला खूप अवघड होऊन जातं, पण त्यांना हसत पण ठेवायचं असतं, काही ना काहीतरी गोष्टीमध्ये रमवून ठेवायचं असतं. म्हणून मी सतत त्याला काहीतरी खायला दे, काहीतरी वेगळी खेळणी दे, त्याच्याबरोबर खेळत जा, मग असं मी सतत करत असते. कारण दिवसभर तर कुठलीच मुलं इथं बाहेर नसतात, त्याच्यामुळे त्याला पण बाहेर सोडता येत नाही आणि मग त्याला बाहेर जायचं असतं तरी पण मग कसं सोडणार बाहेर, तर मग असाच सगळा प्रॉब्लेम होत राहतो आणि त्याची मग चिडचिड राहते. आणि आपण जर या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर मुलं जास्त चिडचिडी होत राहतात. आणि ते आता तुम्ही बघता हे जे चिरमुरे मी त्याला दिलेत ना, मुलांच्या आरोग्यासाठी चिरमुरे खूप उत्तम आहेत, खूप ब खूप सारे जीवनसत्व त्याच्यातून मिळत असतात मुलांना, तर ते मुलांना चिरमुरे अवश्य द्या. तर आता मी इकडे फोडणीला टाकायला घेतले, त्याला थोडंसं गुंतवून ठेवलं की कामं करायला थोडं इझी पडतं. तर इकडे बघा तेल घातलं मी, तर मस्टर्ड ऑइल वापरले, म्हणजे मोहरीचं तेल वापरले. तर तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, कुठलंही तेल छान लागतं. जिरे मोहरी घातलेली आहे, थोडंसं मिरची घातलेली आहे, तुकडे जास्त घातलेले नाहीत कारण शरू पण खाणार आहे सोबतच आमच्या, आणि मापात होते जेवढी जास्त तिखट आहे थोडीशी, त्यामुळे मी दोनच घातलेले आहेत. त्याच्यानंतर थोडासा कांदा घातला, कांदा थोडासा ओबडधोबडच चिरला मी, बारीक चिरला तर अजून चांगलं होईल, कारण मग चिरत असताना शरूचा खूप गोंधळ चाललेला, त्याच्यामुळे मला पटापट बारीक करता आला नाही तो. आणि आता त्याची अशी गडबड चालली की त्याला अजून पण ते करून द्यायचं नाही, म्हणून मी त्याच्यावर झाकण टाकले आणि बंद केलाय गॅस. म्हटलं त्याला आधी काही खातोय का तो प्रयत्न करावा, दिला त्याला खायला थोडा वेळ, तो तिकडं म थोडासा रमलाय, आता टी व्ही वगैरे लावून दिलाय. मग मी परत एकदा भाजीच्या तयारीला लागले आणि त्याच्यामध्ये आता जे आपण जिरे मोहरी टाकलेली आहे त्याच्यामध्ये मिरची कांदा आणि हळद टाकली आणि ते एकदम व्यवस्थित करून घेतात. आता तुम्ही म्हणाल ह्याच्यामध्ये एकदम फडफडीत तिने केलंय, तर मी तेल जास्त वापरत नाही माझ्या कोणत्याच भाजीमध्ये, तर माझं तेलाचं प्रमाण कमी असतं. मूगडाळ थोडीशी भिजवून ठेवली होती तर ती मूगडाळ पण घातली, लसूण खोबरं घातलं आणि त्यानंतर चिरलेली मस्त methi घातली वरून आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं थोडा वेळ.
छान असं व्यवस्थित मिक्स झालं ना की लगेच पाणी वगैरे काही घालायचं नाही, पहिल्यांदा मीठ घालायचं. सगळं काही टाकल्यानंतर मीठ घाला, थोडीशी भाजीला चव वेगळी येते. अगोदर मीठ घालण्यापेक्षा नंतर भाजीला मीठ घातलं ना चव चांगली येते. आता मीठ घातलंय, थोडंसं हलवून घेते व्यवस्थित आणि त्याच्यानंतर असंच पाणी न घालता झाकण लावायचं आणि थोडीशी एक वाफ येऊन द्यायची. एक वाफ आली की नाही त्याच्यानंतर मग तुम्ही गरम पाणी घाला अथवा थंड पाणी घाला, काही फरक पडत नाही. थंड पाणी घातला तर चालतं, मी तेच वापरलंय थंड पाणी. आणि परत एकदा व्यवस्थित असं व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्हाला जेवढा रस्सा हवाय त्या पद्धतीनं तुम्हाला हवा तेवढा तुम्ही रस्सा वाढवू शकता, पाणी घाला आणि त्यानंतर फक्त शेंगदाण्याचं कूट घाला वरून. झालं, आपली भाजी बघा तयार आहे. फक्त आता ही शिजण्याची देरी आहे. आता मला जेवढा हवा होता तेवढा मी रस्सा त्याचा केलेला आहे. मला जास्त पातळ काही नको आहे, आमच्या तिघांसाठी एवढा पुरेसा होईल. त्याच्यानंतर झाकण लावून छान अशी वाफ काढून घ्यायची आणि झाली आता ही आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. तर चवीला पण खूप छान लागते आणि वेगळं पण असं काहीसं असतं. आणि आणखी एक ही भाजी बनवण्याची एक वेगळी पद्धत आहे, ती पण मी लवकरच तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आता ती भाजी वगैरे केली आणि शरू झोपला आहे तोपर्यंत मग जे मशीनचे कपडे होते ते पण सुकवून घेते. आणि अलीकडे मला नवीन गोष्टींचा वेड लागलेला आहे, ते म्हणजे हे टी व्हीला ना मास्टरशेफ सतत बघत असते, सेलिब्रिटी मास्टरशेफ. आणि खूप विशेष वाटतं की ह्या सेलिब्रिटी आहेत पण ह्या लोकांना कसं काय सगळं जमत असेल, हे सगळ्या गोष्टी खरंच म्हणजे खरं आहे का असं वाटतं कधी कधी. आणि एवढे मोठे मोठे आयटम्स कसले दाखवलेले असतात ते मेनू रेसिपीज ते, आणि ते लोक ते बनवतात, हेच मला शॉक आहे. म्हणजे हे खरं आहे की हे सगळं स्क्रिप्टेड आहे असा मला प्रश्न पडतो. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगा बरं का, कारण मला अलीकडे हे खूप आवडायला लागलं बघायला. पण मला असं वाटतं की डाऊट आहे की हे स्क्रिप्टेड आहे, कारण एवढ्या सगळ्या ज्या शेफ लेवलच्या सगळ्या डिशेस आहेत आणि त्या सगळ्या डिशेस त्यांना बनवता येतात, कशा काय बनवता येतात. जरी आपण एकदा त्या गोष्टीचा ट्राय जरी घेतला असेल, प्रयत्न जर केला असेल, त्यांना टेक्निक सांगितलं असेल, तरी पण थोड्याशा अवघडच आहेत मला वाटतं ह्या बनवणं बनवायच्या, कारण खूप जास्त काही टेक्निक्स आहेत त्याच्यामध्ये आणि खूप काय काही गोष्टी दाखवल्या आहेत जे की आपल्या मला तर वाटतं सामान्य माणसाच्या डोक्याच्या बाहेरच्या ते बघण्यापुरत्याच छान आहेत असं वाटतं. तर चला आता झाडं जी माझी लावलेली आहेत आणि बरीचशी झाडं छान आलेली आहेत आणि एक त्याला चिनी गुलाबाचं छान फुल पण आलं होतं बरं का. आणि एकच दिवस ते आलं आणि दुसऱ्या दिवशी ते परत मुरझून गेलं, म्हणजे सुकूनच गेलं, माहिती नाही कसं. आणि बरीचशी रोपं ना त्याची मुळं जरा उघडी पडायला लागलेत, खरं तर खूप जास्त खोल नव्हतं लावलं बहुतेक मी, आणि माती पण तेवढी पुरेशी नाहीये, त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम व्हायला लागलाय. बघूया, थोडीशी यांना माती आणायला सांगितलेली आहे मी. माती आणल्यानंतर आणखी छान रोपं लागतील. आता मला काळजी एकच लागले की आता एवढी छान माझी रोपं थोडीशी तग धरायला लागलेली आहेत, त्यांना कळ्या वगैरे फुटायला लागलेल्या आहेत, तुम्हाला लवकरच दाखवेल. फक्त गावाला गेल्यावर ह्यांचे काय हाल होणार याचंच मला वाईट वाटतंय, काय माहिती कसं होणार. तर बघूयात आता ते पुढची पुढं काहीतरी करता येईल, काहीतरी करावंच लागेल, नाहीतर काय ऑप्शनच नाही आहे. कारण एवढं इकडं प्रचंड उन्हाळा असतो ना, आणि त्या उन्हाळ्यामध्ये सगळी झाडं टिकणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आता यांच्या ऑफिसचे कपडे मला इस्त्रीला द्यायचे आहेत, तर ते पटकन कपड्यांच्या घड्या करून घेते. कारण काय होतंय, इस्त्रीचे कपडे काय वेळेवर येत नाहीयेत आणि आम्हाला त्यांचं शॉप माहिती आहे, पण म्हणजे माहिती नाही आहे तसं, पण त्यांनी लोकेशन सांगितलं आम्हाला, पण तिथं जाणं काय होतच नाही. काही ना काही फ्रायडे सॅटर्डेला जर वेळेस काहीतरी कामं ह्यांची चालू असतात आणि मला तर काय जाणं पॉसिबल नाही. कारण शरू शरूला घेऊन जायचं बाहेर म्हणजे एकट्याने भयंकर त्रास असतो. कारण मुलं एका जागी थांबत नाहीत, त्यांचं त्यांना अट्रॅक्शन असतं बऱ्याचशा गोष्टींचं, तर ते सतत तिकडं तिकडं पळ, मग ते आणायचं कसं, म्हणून मी तर काय जात नाही एकटी असं त्याला घेऊन बाहेर, फार तर खाली खेळण्यासाठी म्हणून वगैरे घेऊन जाते. तर ते एक बरं वाटतं. आणि मुलं म्हणली की लहान सगळ्यांचं असंच होत असतं. आणि आता कपड्यांच्या व्यवस्थित घड्या वगैरे घालून घेते, ते पण करता करता माझा तो जे सिरियल आहे मास्टर शेफ ते बघणं चालूच आहे. माझा नजर काय त्या गोष्टींवरून हलत नाही आणि पडलेला प्रश्न पण काही सुटत नाहीये. बघूयात आता काय कसं आहे माहिती नाहीये. शरूचे बाबा सकाळी गेले होते दहा वाजता घराच्या बाहेर आणि संध्याकाळी आले आहेत आठ वाजता माघारी. आता आल्यानंतर मग आम्ही थोडंसं बाहेर जायला पडलो आणि मला एवढं चिडचिड झाली आहे ना माझी, मेन म्हणजे शरूवर चिडचिड करून चालत नाही, पण माझ्या स्वतःचेच खूप असं माझं डोकं हँग झाल्यासारखं झालेलं होतं. कारण सतत सतत त्याच्याबरोबर थांबायचं आणि त्याच्या एनर्जीला मुलांच्या मॅच करणं खूप अवघड असतं बरं का आपलं, आणि तेच माझे हाल होतात. म्हणून आम्ही संध्याकाळी फिरायला येतात तर म्हणलं चला आता छान आईस्क्रीम खाऊयात, म्हणून आम्ही ह्या एका हॉटेलमध्ये आलो होतो. हॉटेलचा व्ह्यू मस्त होता, वातावरण खूप छान वाटत होतं बरं का. आणि मेनू कार्ड आणि तिथलं ते टिश्यू ट्रेन आहे ना, ती मला प्रचंड आवडली, खूप म्हणजे खूप युनिक होती. आणि मी असं काहीतरी पहिल्यांदा बघितलं जरा वेगळं, त्यामुळे छान वाटलं. म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करावं. आणि आमचं अगोदर ठरलेलं होतं की इकडं आईस्क्रीम खायला यायचं जाऊयात म्हणून. आणि इथं आल्यानंतर मेनू कार्ड बघितल्यानंतर आमचे काही प्लॅन चेंज झाले आणि आता आम्ही काहीतरी चाट ऑर्डर केले. आणि जिकडं जाईल तिकडं आपलं जे काम असतं, डिश साफ करा आणि हे करा ते करा, तर ते पण माझं पण चाललेलंच आहे. मी जिथं जाईल तिथं माझं पण हे चाललेलंच असतं. आता आम्ही वेट करतोय ते म्हणजे आमची डिश कधी येते बघूयात, म्हणजे काय मागवले ते. तोपर्यंत शरूला इकडे खाऊ आलेलं आहे बघा, त्याचं मस्तपैकी चटपटीत पुऱ्या ज्या होत्या ते चाललंय. थोडीशी त्यांनी चिरमुरा वगैरे आणून पण दिलेत त्याला खाण्यासाठी. आणि त्या हॉटेलमध्ये गेल्यावर काय त्याची मजाच असते, कारण आम्ही त्याला जास्त बाहेरचं फूड देत नाही, पण आम्ही आल्यावर त्याची एवढी जी मजा असते ना की काय विचारायलाच नको. त्याला सगळं असं खायला मिळतं आणि एक्साइटमेंट असते वेगळं जेवण, आणि आपल्याला जसं मजा असते तसंच त्यांचं. तर इथं आम्ही शेवपुरी मागवलेत आणि शेवपुरी असं बाहेर गेलं की चाट खायला आम्हाला खूप आवडतं, कारण प्रत्येक ठिकाणची टेस्ट वेगळी वेगळी असते, कुठली आवडते काय. पण इंडियासारखी टेस्ट मला अजून मिळालेली नाहीये खरंच, म्हणजे अजिबातच नाही मिळालेली.
तर चला आमच्या.
अशा एका मागोमाग एक डिश येतच राहतील आणि पोट भरूपर्यंत आता हा हे चालूच राहणार. तर चला मग आजचा व्हिडिओ ते सेंड करते. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि कमेंट करत राहा आणि व्हिडिओज एन्जॉय करत राहा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.